आल्यात राहायला. नवलच की नाही? जिजाऊ साहेब आल्यात पण राहायचं येते, सत्ता करायची, कारभार हाकायचा, पण कुणावर? कोण आहे इथं? दगड धोंड्यांवर हाकायची सत्ता, त्यांच्याशी करायचा कारभार नाही. त्यावेळेस माझ्या जिजाऊ साहेबांनी रयतेला साथ घातली, रयतेला सांगितलं इथे मी आले या, पण रयत यायला तयार नव्हती, कारण या दोन्ही राजांनी पार खुपसून जमिनीत ठेवली, उलटी चप्पल त्याला तुटलेली टांगली आणि सांगितलं जो कोणी इथे राहील त्याचा निर्वंश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि निर्वंश म्हटल्याच्या नंतर कुठलीही जननी घाबरणार. माता घाबरली, भयाने लोक परगंध झाली, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात जाऊन राहू लागली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात राहून जाऊ लागली लोक, येईना झाली. मासाहेब आल्या, एक शेतकरी सांगण्यात आला, मासाहेब इथं यायचं कसं, इथं राहायचं कसं मासाहेब, आम्ही जर इथे आलो तर आमचा निर्वंश होईल मासाहेब. त्यावेळेस आमच्या जिजाई साहेब कडाडल्या आणि त्यांनी सांगितलं, आल्या मैदानात आल्या, ती पहार उडवलेली पहार उपटून दूरवर फेकून दिली आणि सांगितलं निर्वंश होत असेल तर माझा होऊ द्या, मी माझ्या शिवबाला इथं एकट्याला घेऊन राहील. ज्यावेळेस जिजाऊ साहेब त्या पुण्यामध्ये राहायला लागले त्यावेळेस रयतेला विश्वास बसला. रयतेने पुन्हा प्रश्न केला, आऊसाहेब आम्ही राहायला येऊ पण कोणाच्या जीवावर? त्यावेळेस आमच्या जिजाऊ साहेब कडाडल्या आणि त्यांनी सांगितलं, अरे तुम्हाला राहायला यायचंय तर या तुमच्या शिवबा राजांच्या जीवावर. आणि त्यावेळेस रयतेला विश्वास बसला, रयत आली, रयत पुण्यात आली. पहिलं यश आमच्या आईसाहेबांना हे मिळालं की जनता त्यांच्या विश्वासावर पुण्यामध्ये आली. पुण्यामध्ये आल्याच्या नंतर झालं काय? पुण्यामध्ये रयत आली, गावात आलो, घरात आलो, पण खायचं काय असा प्रश्न शेतकरी बांधवांच्या पुढे निर्माण झाला. त्यावेळी एक मुलगा गेला, शेतकरी गेला आणि त्याने सांगितलं, जिजाऊ साहेब गावात आलो, घरात आलो, खायचं काय, पोटाची खळगी भरायची कशी? त्यावेळेस माझ्या जिजाऊ साहेबांच्या विलक्षण बुद्धीतून एक विचार बाहेर पडला आणि त्यांनी सांगितलं, त्यावेळेस आमच्या जिजाऊ साहेबांनी पहिली सहकारी पतसंस्था उभी केली, तिला नाव दिलं गेलं स्वराज्य. आणि पहिली सहकारी पतसंस्था उभी केलेली असताना त्या संस्थेच्या संस्थापिका कोण होतं माहितीये? माझ्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब होत्या. बियाणं दिली गेली, बियाणं शेतीत टाकली गेली, पेरली गेली, पीक आलं, आनंदाने डोलू लागलं, मोत्यासारखं पीक शेतकऱ्याच्या पिकाला आलं. शेतकरी आनंदाने बागडू लागला की आम्ही केलेल्या कष्टाला फळ भेटलं. पण झालं काय, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात राहणारी मोकाट लांडग्यासारखी जनावरं आमचं पीक पायंदळीत उडवू लागली. अशा वेळी ते पाहावेनसं झालं, ते पीक पाहावेनसं झालं. एक शेतकरी गेला, मासाहेबांना म्हणाला, मासाहेब मासाहेब पाहवत नाही, गावात आलो, घरात आलो, पोटाची खळगी भरण्यासाठी तुम्ही सुविधाही केली, पण आता करायचं काय? मासाहेब हे जे पीक पायंदळीत उडवलं जातंय हे या उघड्या डोळ्यांना पाहवत नाही मासाहेब. आणि त्यावेळेस आमच्या मासाहेबांनी आणखीन एक विचार केला आणि त्यांनी लांडग्यासारखी मोकाट सुटलेल्या जनावरांच्या जो कोणी शेपट्या कापून मला दाखवायला आणेल त्याला मी सोन्याचं कडं देईन. अशा वेळेस झालं काय, गावागावातील तरणी बाण पोरं घराच्या बाहेर पडू लागली, रात्र रात्र पिकांना पहारा देऊ लागली आणि पिकांना पहारा देत असताना प्राण्याचा आवाज आला की त्याच्या मुसक्या आवळून शेपट्या कापून आमच्या आऊसाहेबांना दाखवायला आणू लागली. शेपटी दाखवायला आणायची आणि सोन्याचं कडं घेऊन जायचं. हे लोकांसाठी त्यांना म्हणजे त्यांच्या कलेला वाव मिळाल्यासारखं त्यांना वाटत होतं. शेपट्या दाखवायला आणायची, कडं घेऊन जायची. पण त्या काळी माझा आणखीन एक तरणं बांड पोरगं उठलं आणि त्याने काय केलं, रात्रीच्या 1:30 वाजताच्या सुमारास लांडगा मारून खांद्यावर घेऊन आला. अशा वेळी झालं काय, गडावर आला 1:30 वाजता, पारेकऱ्याला म्हणाला मला आतमध्ये जायचंय. पारेकरी म्हणाला अरे याड लागले की काय, जिजाऊ आई साहेब झोपले ती, इतक्या उशिरा असतंय वय तवा सकाळी. त्यावेळेस तरणबाण पोरग म्हणाला नाही, मला आत्ताच जिजाऊ आई साहेबांना भेटायचंय. त्यावेळेस पारेकरी का हट्टाला पेटला, नाही नाही, अरे जिजाऊ आई साहेब झोपले सकाळी ये. त्यावेळेस या दोघांचा गोंधळ ऐकून माझ्या जिजाऊ आई साहेब घराच्या बाहेर आल्या आणि त्या म्हणल्या काय रे काय झालं. त्यावेळेस ते तरणे बाण पोरावरचा द्विगुणित, त्याच्या चेहऱ्यावरचा द्विगुणित आनंद पाहून जिजाऊ आई साहेब म्हणाल्या थांबा मी बघते. समोर आल्या, विचारलं काय रे तुला काय वाटलं, मी तर फक्त शेपटी कापून आणायला सांगितली होती, तू तर अख्खं लांडगंच घेऊन आलास की. त्यावेळेस त्या तरण्या बांड पोराने मान खाली घातली, डसा डसा रडू लागला, मासाहेब मासाहेब सांगायचं एवढंच आहे, सोन्याचं कडं जर घेऊन आला असतो ना मासाहेब, हे शेपटी जर घेऊन आला असतो तर तुम्ही सोन्याचं कडं देऊन वापस लावलं असतं मासाहेब, पण माहितीये मला सोन्याचं कडं नाही पाहिजे, मला तुमची ती पाठीवर एक कौतुकाची थाप पाहिजे, म्हणून मी लांडगं घेऊन इथं आलोय. लांडगं पाहून त्या पोराच्या चेहऱ्यावरचा आनंद द्विगुणित झालेला पाहून जिजाऊ आई साहेबांनी त्याला थाप दिली. आणि तुम्हाला माहितीये मात्यांनो ते कोण होता, तो होता तानाजी मालुसरे. आणि तेव्हापासून माझा ताना स्वराज्याचा झाला, स्वराज्यासाठी लढला आणि स्वराज्यासाठीच मेला. हा माझा ताना आहे. सोन्याचं कडच नाही, सोन्याच्या कड्यांनाही मागं पडणारी ताकद माझ्या आऊसाहेबांच्या एका थापेत होती, म्हणून माझा तानाजी एक थाप घेऊन वापस गेला. जिजाऊ आईसाहेबांमध्ये नुसती म्हणजे राजनीती आणि युद्धनीतीच नव्हती, तर त्यांनी काय केलं, काय केलं त्यांनी स्वराज्यासाठी, स्वराज्यामध्ये जेवढी माणसं आहेत 18 पगड जातींना एकत्र आणण्याचं काम हे माझ्या जिजाऊ आईसाहेबांनी केलेलं आहे. जिजाऊ आईसाहेबांनी सर्वांना एकत्र आणलं, रयतेला लढायचं कसं हे शिकवलं, रयतेला जगायचं कसं हेही शिकवलं.
अशा वेळी तुम्हाला मी आणखीन एक गोष्ट सांगते, ती म्हणजे ऐका, इथे आलेल्या प्रत्येक माताला मी एवढी एकच विनंती करते, न वाकायचे ना झुकायचे, न वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. तो आला नव्हता, त्याला आणलं होतं. तो मेला नव्हता, त्याला मारला होता. अरे 32 दातांचा बोकड माझ्या शिवबानं एकट्यानं फाडला होता. जिजाऊच्या पोटी शिवनेरीवर एक बाळ जन्माला आला. जिजाऊच्या पोटी शिवनेरीवर एक बाळ जन्माला आला. धर्म जात पात याला त्याने कधी ना थारा दिला. मोठं झाल्यानंतर ज्याने राज्याचा राज्याभिषेक केला, औरंगजेबही ज्याला स्वप्नात ब्याला, स्वर्गात गेल्यावर देवांनी ज्याच्या आईला झुकून मुजरा केला, असा फक्त आणि फक्त जिजाऊ साहेबाच्या पोटी शिवबा बाळ जन्माला आला. अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर जर कोणी वाकडी नजर केली तर त्याची गय केली जाणार नाही, अशी शिकवण माझ्या आऊसाहेबांनी माझ्या शिवबाला दिली. आणि पुढे त्यांनी काय केलं? जिजाऊ आई साहेबांनी सांगितलं, शिवबा तुम्ही जनतेचे माता पिता व्हा, जनतेकडे लक्ष द्या, आम्ही केलेली प्रस्तुती तुम्ही खऱ्या अर्थाने पूर्ण करा. आणि तेव्हा हेच वाक्य शिवबांनी मनावर बिंबवले व ते पुढे एक शिवछत्रपती झाले, पुढे एक शिवछत्रपती झाले. असा संदेश देणाऱ्या अशा रणरागिणीचा, अशा रणरागिणीचा, जी माता नुसती माताच नव्हती, एक कर्तव्यदक्ष पत्नी, कर्तव्यदक्ष माता, संस्कार जननी आई साहेब, अशा या थोर माझ्या राजमाता राष्ट्रमातेचा मृत्यू 16 जून 1674 रोजी झाला. अशा या राजमाता राष्ट्रमातेला मी मानाचा मुजरा करते. शिवाजी कोण होता? शिवाजी कोण होता? सगळ्यांना माहिती आहे शिवाजी कोण होता. कोण होता शिवाजी? का होता शिवाजी? कसला तो शिवाजी? अरे तुम्हाला माहिती आहे आयांनो, शिवाजी नावाचा जर कधी उलटा शब्द केला ना तर होतो जीवाशी. जो आयुष्यभर आपल्या नावाचा उलटा वापर करत आला, आयुष्यभर आपल्या नावाचा उलटाच उपयोग करून जो जगत आला, त्याला म्हणायचं शिवाजी. This is called Shivaji. ज्याने स्वतःच्या जीवाची कधीच पर्वा केली नाही, तो स्वतःसाठी कधीच जगला नाही, तो आहे शिवाजी. मी इथं आलेल्या प्रत्येक माता माऊल्यांना फक्त एवढीच विनंती करते आणि माझं भाषण संपवते. आयांनो, तुमच्या मुलांना लढू द्या, तुमच्या मुलांना लढू द्या. शिवबा नाही, शिवबा सारखं घडू द्या. शिवबा नाही पण शिवबा सारखं घडू द्या. मरणाला घाबरू नका, मरणाला घाबरू नका. जिथे जगण्यासाठी जगतात ती पोरं केव्हाच मेलेली असतात आणि जी मरण्यासाठी जगतात ती मेली तरी अजरामर असतात. हा माझा शिवचरित्रातला सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. शेवटी जाता जाता मी एकच सांगते तुम्हाला, पुनर्जन्म असतो का नाही आम्हाला माहित नाही, पुनर्जन्म असतो का नाही आम्हाला माहित नाही, पण पुन्हा जन्माला आलो, दगड झालो तर सह्याद्रीचा होऊ देत, माती झालो तर स्वराज्याची होऊ देत, तलवार झालो तर भवानी.
मातेची होऊ देत. मंदिर नको, जगदीश्वराची पायरी होऊ देत. वाघ नको, वाघ नख्या होऊ देत. आणि पुन्हा जन्माला आलं तर आम्ही जिजाऊच्या लेकीच होऊ देत, आम्ही जिजाऊच्या लेकीच होऊ देत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.